पण मंगेश दादा तिथं आले, पाचोऱ्याला आले आणि असं असं काही बोलून गेले. मंगेश दादा मला म्हणाले, तुझा पगार किती, तू बोलतो किती? अरे मंगेश दादा, तुम्ही जरी माझ्यापेक्षा लहान असले तरी मी तुम्हाला अरे कारे करणार नाही. ती संस्कृती या किशोरप्पाची नाही. पण तुम्हाला माझा पगारच पाहायचा असेल ना, तर तुम्ही आत्ताही लाईव्ह पाहताय. ही जी जनता इथं सेलिब्रिटीसाठी या किशोर आप्पाची वाट पाहत होती ना, हा माझा पगार आहे. पण तुमची लायकी किती, तुम्ही बोलता किती? अरे मंगेश दादा, तुम्ही 6 वर्षाचे बाळ आहात. मंगेश दादाला कोण ओळखायचं? मंगेश दादाला कोण ओळखायचं? अरे मंगेश दादा, पहिल्या टर्मला जेव्हा उन्मेष दादा आमदार झाले ना, त्या उन्मेष दादाची थैली घेऊन तुमचे 5 वर्ष गेले. त्या माणसाचं इतकं चांगलं काम, 5 वर्ष या चाळीसगाव शहराचा, या तालुक्याचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाही तुम्ही ओळखलंच नाही. घातपात झाला, घातपात झाले. असे अनेक पीए आमदार झाले. एकदा सिंगम पिक्चर डोक्यासमोर आणा आणि हा जो जयकाल शिर्के नावाचा मातलेला आहे ना, आता माझी सटकली. आणि जर पोलिसांची सटकत नसेल तर आपण सगळेजण आपली सटकली म्हणा आणि त्याचा कार्यक्रम करावाच लागेल. तुम्हाला आत्मविश्वास आहे ना? ही जनता तुमच्या सोबत आहे ना? मग इतके गांडू धंदे करता? अरे लढा. या किशोरप्पांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा दंड थोपटला होता. म्हटलं आ जाओ, या ना, लढा ना. आणि तुम्हाला सांगितलं जातं की जर का आपली सत्ता आली नाही तर या चाळीसगावचा विकास होणार नाही. अरे हा किशोरआप्पा जबाबदारी घेतो चाळीसगावच्या विकासाची. त्यांनी यावं, माझ्यावर काय बोलायचं, माझा काय कार्यक्रम लावायचा आपण पाहून घेऊ.